राधे राधे. ही कथा आहे दोन भावांची. एक नास्तिक तर एक आस्तिक. राधा राधा हे एक नाम इतकं प्रभावशाली आहे की महान वैष्णवाचार्य देखील म्हणतात, या एका नामाची किंमत आपण सांगूच शकत नाही. कारण नामामध्ये अशी अद्भुत ताकद आहे की एखाद्याने आयुष्यात एकदाच उच्चार केला तरी त्याच्या जीवनातून दुर्गती हा शब्द कायमचा निघून जातो. दोन भावांची कथा. प्राचीन काळी दोन भाऊ होते. मोठा भाऊ अत्यंत धर्मात्मा, साधू संतांचा सन्मान करणारा, त्यांच्या चरणी विनयाने नतमस्तक होणारा. घरात आल्यावर त्यांचे पाद्य प्रक्षालन करणे, चरणोदक घेणे, त्यांना भोजन देऊन आदराने निरोप देणे हे त्याचं रोजचं काम. पण धाकटा भाऊ अगदी उलट. मद्यपान, मांसाहार, दुष्ट आचरण एवढंच नव्हे तर संतांना शिव्या देणं, मोठ्या भावाला विरोध करणं हे त्याचं रोजचं काम. मोठ्या भावाला आतून नेहमी खूप यातना होत. तो म्हणायचा, आपण एकाच गर्भातून जन्मलो, पण हा किती अधार्मिक जीवन जगतो आहे. यावर कधी प्रभूची कृपा होईल? संतांचं आगमन. एकदा अयोध्येतील काही संत पदयात्रा करत करत त्यांच्या घरी आले. मोठ्या भावाने आदराने संतांची सेवा केली. संत प्रसाद घ्यायला बसलेले असतानाच धाकटा भाऊ नशेत डोलत डोलत खाली आला. तो संतांना शिव्या देऊ लागला. मोठ्या भावाने नम्रपणे सांगितलं, प्रभू, रागावू नका, हा माझा भाऊ आहे, पण कुसंगामुळे दुराचारी झाला आहे. मोठा भाऊ संतांच्या चरणी पडून रडला, प्रभू, याचाही उद्धार होऊ शकेल का? संतांमध्ये संतांमध्ये जे अग्रगण्य होते ते म्हणाले, चिंता करू नकोस. भगवन नामात प्रचंड सामर्थ्य आहे. आम्ही उपाय करतो. संतांचा उपाय. संतांनी शंख घंटानाद सुरू केला. तो आवाज ऐकून धाकटा भाऊ वरून खाली आला. संतांचा अपमान करू लागला. तेव्हा मुख्य संताने त्याला पकडलं, खाली पाडलं. छातीवर बसून रागाने म्हणाले, Ram Ram म्हण, नाहीतर आत्ता प्राण काढून टाकीन. तो घाबरला. मनात आलं, राम नाव घेतलं तर काय बिघडतंय, निदान जीव तर वाचेल. आणि भीतीपोटी दोनदा उच्चारलं, Ram Ram. संत खाली उतरले आणि मोठ्या भावाला म्हणाले, याची दुर्गती आता कधीही होणार नाही, विश्वास ठेव. काळ पुढे गेला.
धाकटा भाऊ एका भयंकर आजाराने ग्रासला आणि मृत्यूनंतर यमपुरीत पोचला. यमराजांनी क्षणात त्याच्या जीवनाचा संपूर्ण हिशोब पाहिला. पापांनी भरलेलं आयुष्य, पण मध्ये एक गोष्ट वेगळी. संतांच्या आदेशाने त्याने दोनदा Ram Ram म्हटलं होतं. यमराज म्हणाले, हा नरकयोग्य आहे, पण रामनामाचं करायचं काय? हे नाव साधं नाही, त्याला फळ द्यावंच लागतं. देवतांची सभा. हा फार प्रश्न फार मोठा ठरला. धर्मराज, देवराज इंद्र, ब्रह्माजी कोणीही निर्णय घेऊ शकले नाहीत. ब्रह्माजी म्हणाले, मी सृष्टीकर्ता आहे, पण रामनामाची पूर्ण महिमा मला कळत नाही. हा निर्णय महादेवच घेऊ शकतील. सर्वजण कैलासावर गेले. महादेव म्हणाले, रामनामाची महिमा इतकी आहे की हलाहल विषदेखील माझ्या कंठात थांबलं. पण याचं पूर्ण फळ काय आहे हे मीही सांगू शकत नाही. या प्रश्नाचं उत्तर फक्त भगवान Shri Ram देतील. साकेतधामात निर्णय. सर्व देवता साकेतधामात प्रभू श्रीरामांकडे गेले. सीतामाता डाव्या बाजूस, हनुमानजी चरण सेवा करत पार्षद मंडळीसमवेत प्रभू सिंहासनावर विराजमान होते. सर्वांनी घडलेला प्रकार सांगितला. प्रभू, हा जीव जीवनभर पापाचं जीवन जगला, पण संतांच्या आदेशाने दोनदा Ram Ram म्हटलं आहे. आता त्याला काय फळ द्यावं? भगवान राम स्मित करून म्हणाले, जगातील महान तपस्वी, योगी, साधक कित्येक वर्षे तपस्या करून जे फळ मिळवत नाहीत, ते फळ या जीवाला फक्त माझ्या नामाच्या प्रभावाने मिळालं. हा जीव आता माझ्या धामातच राहील, कारण माझं नाम हे इतकं सामर्थ्यवान आहे की त्याच्या सामर्थ्याची मर्यादा आम्हीही सांगू शकत नाही. पण एक गोष्ट नक्की आहे, जो माझं नाम घेतो त्याची दुर्गती कधीच होत नाही. भगवान पुढे म्हणाले, नाम घेतल्यावर भक्ताचं पतन कधीही होत नाही. जसं राजा भरतजींनी राज्य सोडून गंडकी नदीकाठी साधना सुरू केली, पण एका हरणाच्या पिल्लावर त्यांची ममता बसली. मृत्यूसमयी हरणांचं स्मरण झाल्याने पुढच्या जन्मी ते हरण झाले. तरीसुद्धा त्यांनी साधना सोडली नाही. पुढच्या जन्मी ते जडभरत ऋषी झाले आणि अखेरीस परमपद प्राप्त केलं. म्हणजे भक्त जर नाममार्गावर आला तर तो पडतो नाही, फक्त थोडा अडखळतो, पण शेवटी भगवंताकडे पोहोचतोच. म्हणून संत सांगतात, रामनाम एकदाच जरी उच्चारलं तरी जीवनात दुर्गती नाही. पण नाम घेऊन पाप करायचं नाही. नाम म्हणजे साधना, श्रद्धा आणि विश्वास. जो विश्वासाने नाम घेतो त्याला प्रभू स्वतः आपल्या धामात आसरा देतात. रामनामाची महिमा अपरंपार आहे. नाम जपा, विश्वास ठेवा आणि जीवन कधीच दुर्गतीला जाऊ देऊ नका. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राय सबस्क्राईब करा. धन्यवाद.